काहीतरी घ्यासाठी काहीतरी सोडा लागते. म्हणून माणसामध्ये जे षडविकार आहेत, काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, दंभ, अहंकार नावाचे 6 शत्रू आहेत माणसाला. पहिला अडथळा तोच आहे जबरदस्त. आणि म्हणून हे 6 सुटले पाहिजे. आणि हे 6 जर तुम्ही काढून टाकले तर तुमच्या शरीरामध्ये जागा रिती होते. रिती झाली पाहिजे जागा. कुठेतरी ती जागा रिती झाल्यानंतर मग त्याच्यात भरता येते. एखाद्या शिशीत 100-125 ग्रामची शिशी आहे, या दुधाची बाटली आहे, 1 लिटरचं पाण्याची बाटली आता मी पिऊन राहिलो, याच्यात 1 लिटर पाणी बसते. आता तुम्ही दुसरं पाणी त्यात टाकलं तर मी पेलोच नाही तर पाणी कसं खाली होईल? म्हणजे काहीतरी करा, म्हणजे काय प्या लागते म्हणून भरा लागते, भरा लागते म्हणून प्या लागते. म्हणून षडविकार बाहेर गेले पाहिजे. षडविकार जर बाहेर टाकले तर सारंगधर आपोआप अंदर जाते. कारण रिकामी जागा आहे ना, रिकामी जागा भरा. हा, रिकामी जागा भरा. आणि म्हणून रिकामी झालेली जागा भरल्या जाते. जर षडविकार षडरिपू बाहेर टाकले तर सारंगधर आपोआप जाते ना. म्हणून सारंगधरा हृदय भरा, नाधे पुरुष येतील घरा. हे आपलं सहानुभूती सावंगपुरी हा कुलभूमीचा मालक सत्ता दिस. मग हे सावंगपुरी जागृत नाही होणार काय? आणखी एक उपदेश दिला, म्हटलं का काय पैसान झाड अंगण त्याला योग झाले तीन, योग झाले तीन, त्याला योग झाले तीन. उष्ण आहे. कारण आपण इथं जन्मलो, मोठे झालो, खेळलो, बागडलो आणि आपल्याला रोजचं जेवायला तेच देते. मग आपल्याला नुसतं एवढंच सांगायचं का कचरा करायचा? निसर्गानं आपल्याला सांगितलं नुसतं केळं खायचे आणि सालं फेकून द्यायचे, बाकी बाकी काहीच नाही सांगितलं. फक्त केळं खायचं, सालं फेकून द्यायचे, कचरा चिवडा खायचा आणि कागद फेकून द्यायचा. म्हणून भैसान झाड अंगण त्याला योग झाले तिनं, भरून घेईन तीन योगाचं उष्ण. मग गाडगे महाराज हाती दिलं झाडन. मग गाडगे महाराज गावगावी जाऊन झाडायला लागले. आपण आपलं गाव नाही झाडत, आपली गल्ली नाही झाडत, आपला परिसर नाही झाडत. आणि म्हणून हा माणूस इतका खालच्या स्तरावर गेलेला आहे, याला त्याला समजत नाही की आपलं घराच्या समोर आपण स्वच्छ परिसर ठेवला पाहिजे, आपला परिसर स्वच्छ ठेवला पाहिजे.
आणि म्हणून कृष्णाजी महाराजांना त्यांना जो आदेश दिला, कृष्णाजी महाराजांनी त्यांना जी दिशा दिली आणि तशी दिशा आपण सुद्धा घेतली पाहिजे, आपण तरी पुढे गेलो पाहिजे. आणि म्हणून आपलं ते राहिला, पहिला धडा तसाच राहिला आपला, म्हणतात दुसरा झाला आपला. तर कृष्णाजीची वाणी हे राहिली आपली वाणी माग. कृष्णाजीची वाणी, कृष्णाजीची वाणी, वाणीत नाही निपजली कानी. कृष्णाजीची वाणी, कृष्णाजीची वाणी. पायरीला लागलं पाणी, पायरीला लागलं पाणी. हो, कृष्णाजीची वाणी, कृष्णाजीची वाणी, कृष्णाजीची वाणी, कृष्णाजीची वाणी. सांगून ठेवलं तर का पायरीले पाणी लागत. मग बंडू पाटलासारखे असे जे ज्येष्ठ लोक होते, वयोवृद्ध लोक होते. मग मी 14-15 वर्षाचा गेलो तर मग सांगितलं, मग ह्या मला ढोलक वाजवू नाही दे. हे चला मला गडबड करून राहिले, ढोलकीवर थाप मारू द्यायचं काम. बंडू पाटलांना अजिबात एकही माणूस तयार नाही केला अजिबात. त्यांचे जे ढोलक अशी आहे त्या ढोलक बिलकुल चालत नाही ना, खापर नाही राही ना, त्या ढबक्याला खापर नसलं चालतं, पण हात लावायचं काम नाही, अजिबात तुम्ही हात लावलं नाही पाहिजे, कारण बंदी आहे तशी. तशीच आमच्यावर बंदी होती. म्हणजे जे घडलं ते सांगा, जे घडत आहे ते सांगा. म्हणजे भूत भविष्य वर्तमान आहे. वाणी कशी आहे याले कोण सांगते असं करा, मला कोण सांगते इथं उभं राहत. आपलिया बळ नाही बोलवत सख्या भगवंत वाचा तुही. आपली वाचा आहे, आपल्याचं बळ नाही, बोलाचं बळ नाही, आपल्यात कुठलं बळ आहे? हे सगळं घडवते कोण?
तो सावंग्याचा सावंगनाथ. सावंगनाथा धावून आता या होलो करून सत्कृतीचा उपदेश दिला धन्य भाग्य थोर. आणि जो उपदेश सत्कृतीचा जो उपदेश कृष्णाजी महाराजांनी आपल्याला दिला तो आपला स्वीकारासाठी आपण इथं आलेलो आहोत, तो घ्यासाठी आलेलो आहोत. जो भक्ती मार्ग सांगितला तो भक्ती मार्ग स्वीकारला पाहिजे, तो घेतला पाहिजे. त्यासाठी सत्कृतीचा उपदेश दिला धन्य भाग्य थोर. आपलं भाग्य थोर आहे, आपण भाग्याचे माणसं आहोत की आपल्याला चतुर्पती नाम चतुर्पती अवधूती भजन आपण या ज्याच्यामध्ये करून राहिलो. लय लोक असे वंचित आहे की आम्हाला काहीच येत नाही. आता फक्त कुस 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 करताय, तुमच्या भजनात सांगितलं तसं होऊन राहिलं, तसं होऊन राहिलं, पण आता आम्हाला भजन येत नाही. कारण साठी बुडनाटी साठी वर्षाचा म्हातारा झाला ना, आता काय ले, आतापर्यंत काय केले, आता पुनले झाडं जोडून आता बसली. मी पुढचं बोलत नाही. आणि आपला बाप तर म्हणते आठाण्याची बिडी आणतो रे, आणि आठाण्याच्या गोळ्या खाऊन घेता. बाप मोठा म्हणाले छाती घेते घेऊन जा, 4 रुपयाचं पिंड, आठाण्याचे डब्बे, आठाण्याच्या गोळ्या खा. पण या बापानं शिकवलं आपल्याला हात या धरलेला भगतीचा लेसन चाला सुद्धा मत दाखवली. मग त्या चालीनं जे आपल्याला मार्ग दाखवला त्या मार्गानं आपल्या चालण्याचा आपला आद्य कर्तव्य आहे, कारण आपण शिपाई आहोत त्याचे. आणि म्हणून एक एक शिपाई उभा झाला पाहिजे, एकेका गावामध्ये एक एक माणूस निर्माण झाला पाहिजे आणि कृष्णाजीची वाणी सांगणारा माणूस निर्माण व्हावा. कारण सांगा, आमच्या गावाचं नाव सावंग नाही, सांगवा. एखादी लेखबाय माहेराला गेल्यानंतर एखादा माणूस माहेरचा झाला, चालला त्या गावाला, एखादी पोरगी आहे माझ्या अमक्या गावाला परतवाड्याला दिलेली आहे माझी पोरगी, आणि ते म्हटलं का मी चाललो परतवाड्याला, तर सांगा आमच्या पोरीला सांगवा, सांगा कशी काय तर तिकडचा निरोपही घेऊन येतात. ते सांगीच सांगव, ती सांगी ज्या ठिकाणी ज्या सांग्यामध्ये ही सांगी झाली ते सांगव आणि तेच सांगायचं आहे. सांगीचं सांगव आपल्याला सांगायचं आहे, प्रत्येक सांग्यामध्ये ते भरायचं आहे. सहानबंदी सावंगपुरी, त्या सावंगपुरीमध्ये सांगीचं सांगव भरायचं आहे. आणि कृष्णाजी महाराजांनी दिलेला उपदेश, कृष्णाजी महाराजांनी दिलेला आदेश आपल्याला पाळायचा आहे, कारण आपण त्याचे शिपाई आहोत.
या कृष्णाजीची
वाणी कृष्णाजीची वाणी ऐका कानी ठेवजा मनी, मानव जन्मी आला तर पडन त्या कामी. हे कामी येणारे, कामाची कामी नाही. आणि म्हणून एका याच्यात ते म्हटलं, एका गोळीमध्ये म्हटलं आहे, एक अक्षर आहे, तीरथ करके उमर कोई जग जुगत में सारी, धन्य कामिना नजर ना आवे, जोग कमाया भारी वो नर कच्चा रे कच्चा. हे कामी येणार आहे, तुमच्या कामाची वस्तू आहे. याच्यामध्ये तरण उपाय आहे, याच्यामध्ये आरोग्याची संवर्धन आहे, याच्यामध्ये आजार सुद्धा बसण्याचं कार्य आहे. अनेक उदाहरणं, अनेक कृष्णाजी महाराजाचे आणि त्या अनुभवानं माणूस हा इथं जुटलेला आहे. फक्त त्याला दिशा दाखवायची आहे. आणि म्हणून प्रत्येकाला आता आपल्याला RTO सारखे पोलीस व्हायचे आहे, फक्त दिशा दाखवायची, ऍक्सिडेंट नाही झाला पाहिजे, व्यवस्थित काम आपल्या गावातलं चाललं पाहिजे. प्रत्येक गावामध्ये एक मॉनिटर पाहिजे, मॉनिटर की ते मंडळ जे आहे अवधूत भजन मंडळ, त्या मंडळाकडे कोण असं बोट नाही लावलं पाहिजे, असं बोट दाखवलं नाही पाहिजे. आणि म्हणून संघाचा नियम जो आहे, म्हणून महाराजाचा संघ नाही ओळखला कोण, आणि म्हणून आमचा एक संघ झाला पाहिजे. आम्ही एका संघामध्ये येण्यासाठी प्रयत्न करत आहोत. एका संघामध्ये, एका विचारामध्ये, एका आचारामध्ये एक दिशा आपल्या अवधूत संप्रदायाच्या प्रत्येक माणसाला भेटला पाहिजे, प्रत्येक शिपायाला भेटलं पाहिजे. ज्याच्याजवळ लायसन असेल त्यांना लायसन काढून घ्या. ऐन नाम धनी नावाची एक खिडकी योजना चालू आहे, तिथं लायसन वाटणं सुरू झालेलं आहे. आणि म्हणून लायसन काढून घ्या. आणि कारण हे लायसन आहे, अवधूत भजनाचं लायसन आहे. ऐन नाम धनी आपण सांगितलं होतं आपल्या याला सामद्याला सांगितलं होतं, सामद्याला. आता आमचं डोकं लहानचं, आमच्या मडक्यात काय बसते होते हे म्हणे पायरीले पाणी लागणार आहे. म्हटलं नक्कीच आपल्या अवधूती भजनातले लोक मानसिक रोग करण्याकडे यायले न्याला. श्रीकांत देशमुखच्या इकडे नेल्याची यायचं काही जमत, गेम जमत नाही, यायले न्या लागून तिकडे. पायरीला पाणी कसं लागेल? खोराड नदी म्हटलं एकूण एक डोहात मग शिकलो ना मी पोहणं. पोट्टे संग जाऊ उड्या मारणं, गणपती डो, अमका डो, पजाय डो, टमका डो, सारे डोह, मग सगळे डोह पोहून काढले. आमच्या गावात पाणी येत नाही म्हटलं, हे लोक म्हणे पायरीले पाणी गावात मुनादी झाली, मुनादी झाली का तुमच्या गावात डॅम होणार आहे, धरण होणार आहे. आता तर धरण गावोगावी होणार आहे, कारण ते कृष्णाजीने सांगून ठेवलं होतं.
ज्या ठिकाणी पाणी राहील मुलुक अवघा मिळणार, दान दक्षिणा वत्न लक्ष्मी लेवून देतील कुलसार. भूभाग आहे, एक भाग भूभाग असताना तीन भाग पाणी, तरी माणसाने प्याले पाणी नाही. परिस्थिती अशी आहे, वस्तुस्थिती अशी आहे. आणि म्हणून कृष्णाजी महाराजांनी सांगितलं होतं कन्याकुमारीपर्यंत इकडे त्या टोकावर पूर्ण जलसागर आटन पाणी अनामत उभा राहील धनी, तो तारण जीवाजनी. म्हणून जलसागर याच्यातला आटला गेलेला आहे, याच्यातला जलसागर आपण ओढून घेतलेला आहे, याच्यातलं आपण ओढलं. खुरात येई पाणी, खुरात येईन पाणी. गायच्या खुरात पाणी कसं काही पेरा, तुळशीचं झाड लावा, त्याचा मंजुळा टाका, काट्या कोरटाचं टाका, फुलाचं टाका, हाराचं टाका, आंब्याचं टाका, फळाचं टाका, कुठले झाड टाका, जमिनीच्या पोटात बी टाका. टाकलं, पाणी आलं, नसन पाणी आलं तर आपल्या घरातलं तांब्याभर पाणी टाका. प्रॅक्टिकल करून पहा. आणि प्रॅक्टिकल केल्यानंतर त्याला पहिले अंकुर फुटते. अंकुर कुठलं बीज असलं त्याला अंकुर येते. आणि अंकुर आल्यानंतर ते अंकुर जमिनीच्या आत जोपर्यंत आहे तोपर्यंत त्याला रंग पिवळा असते. आणि ते तुम्ही करून पहा. आणि म्हणून का पिवळा रंग असते तर पंचतत्वाला पाच रंग आहे. आकाश कसं आहे? निळं आहे. धर्तरी कशी आहे तर पिवळी आहे. आपण कसे आहोत? धर्तरीचे पूजक. आम्ही करतो धरणी सूत, तुम्ही करता काय? नुसतं म्हणायचं करता काय, त्याचा अंत कुठे आहे? एखादं झाड लावलं, जेव्हा झाडाचं पान पिकलं तेव्हा समजा पडलं, म्हणजे निर्मिती त्याच्यातच आहे आणि अंत त्याच्यात आहे, त्याला म्हणतात अनंत. म्हणून अनंत नामाचा भगवान आणि कोण्या नामान 84 चुकन, आणि म्हणून ते अनंत आहे. पंगत होती. आता पंक्तीत लोक सारखे असते का? आता या गावचे लोक चांगले आहेत, देवासारखे लोक आहेत, देवाचंच गाव आहे. मुद्गलेश्वर म्हटल्यानंतर काही प्रश्नच नाही. तीन तालुक्याचा इथं संगम आहे, त्रिवेणी तीन तालुक्याचा संगम. सध्या आपण भातकुली तालुक्यात आहोत. आम्ही आता येताना लगेच दर्यापूर तालुक्यातून आलो, काही लोक इकडून आले की मूर्तिजापूर तालुका, तीन तीन तालुके एकाच ठिकाणी एकाच जोडावर लागते. त्या जोडावर आपला आहे भजन, त्याच्यातून पूर्ण नदी वाहून राहील.
महाराष्ट्राच्या कुशीत याच्या विदर्भाच्या बशीत. आपण सध्या कुठं आहोत? महाराष्ट्राच्या कुशीत आणि विदर्भाच्या बशीत आहोत. हे बशी होत, आपण आहोत सध्या आता बशीत आहोत. आणि म्हणून आपल्याला ते लायसन काढणं गरजेचं आहे. लायसन नसलं तर आपल्याला अंदर कसे होते? एका गेटवर एखादा गेट पण ठेवलं तर तो अंदर येऊ देणार नाही. आणि तुम्ही आता जय नाही म्हटलं, भारत माता की जय म्हटलं तर काय, भारत माता म्हटलं तर काय कोणा पक्षाचं नाव आहे का, कोण्या धर्माचा आहे, कोणाचा विरोध म्हटला भारत माता की जय, तुम्ही जय नाही म्हटलं. आता जयचा असं एक आला प्रसंग, ते काय का त्याच्यात असते वाचला नेहमीच असते. मग कुठं करता म्हटलं याच्या नादी यायला पुरत नाही. बसलो बा इकडून तिकडून. काही देशपांडेवाले होते ना, देशपांडेवाले होते, देशी दारूचं चिल्लर विक्रीचं दुकान. आम्हाला काय माहित आहे, या पंक्तीत एक चिल्लर विक्रीचं दुकान इकडे आलं असं म्हणून म्हटलं ते तिकडे आहे गावाच्या बाहेर, पण ते दुकान इकडे आलतो ना, ते म्हणजे सावंतपुरी ते टाकलं होतं ना, चिल्लर विक्रीचं दुकान इकडे आलं. म्हणजे दोन चार लोक बसायला लागले, पंगत वाढणं झाली, सगळं झालं, वाढणं गिरणं झाली, सगळी पंगत वाढली. वाढल्यानंतर काय झालं, म्हणा ना श्लोक, म्हणा ना श्लोक म्हट, इकून एका पंक्तीकडून श्लोक झाला, मग इकून पंक्तीकडून श्लोक झाला बा, मग इकून ते देशपांडे आले होते ना, इकून ते देशपांडे आले, त्यानं श्लोक म्हटला. आता लोकांना काय वाटलं, हे देशपांडे आले यायले काय जय म्हणा, जे भिडले का पात्र तुडवाले राहिली हो पंगत. का म्हणजे कर भानगड काय झाली, भानगड काय झाली, भानगड, अहो तुम्ही जय नाही म्हटलं म्हणे. आम्ही म्हणून आलो, आम्ही तुम्हाला म्हणतो जय म्हणा, तुम्ही जय नाही म्हटलं म्हणे, जय नाही म्हटलं. हा, आणि तुम्ही जेव्हा श्लोक म्हटला त्यावेळेस आम्ही जय म्हटलं म्हणे, आणि आम्ही श्लोक म्हटला तर तुम्ही काऊन नाही जय म्हटलं? भिडल्यांनी स्वास्थ्याचा अवघ्या पंक्तीचा नाश. म्हणजे कसं काय? म्हणून दुधाचे राजन मिठाचा शिंतोडा, भक्तीचा ना तोडा, संगती
भक्तीचा ना तोडा,
नाही, नर नारी दोन्ही. आणि म्हणून अवधूती भजनामध्ये बाया असल्याच पाहिजे, नाही तर आमच्या जुन्या लोकांना म्हणतात तुम्ही तिकडे तिकडे, माणसं इकडे आणि बाया तिकडे. आणि म्हणून काय झालं, याचा जो राग झाला अवधूती भजनात आपल्या बाया भारत माता की, महाराज की, कृष्णाजी महाराज की, गुणाजी महाराज की, हेंगोजी महाराज की, देवमन महाराज की, बालाजी महाराज की, सब संतों की।
लाव मग एवढं जाडं जाडं नाही.
हो.